हिंदू धर्मात सोमवार हा दिवस भगवान शिवाला समर्पित आहे. या दिवशी महादेवाची कृपा आपल्यावर सदैव राहावी यासाठी अनेक लोक उपवास करतात. शिवशंकराला बेल, पांढरे फूल यासारख्या अनेक गोष्टी आज अर्पण केल्या जातात. परंतु अशा अनेक गोष्टी आहेत ज्या चुकूनही सोमवारच्या उपवासात करू नयेत. यामुळे भोलेनाथ तुमच्यावर रागावू शकतात. सोमवारी उपवास करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, चला पाहूया. सोमवारचा उपवास करताना या गोष्टी टाळा. सोमवारी भगवान शिवाची पूजा करताना दुधाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे वापरू नका. तांब्याच्या भांड्यात दूध टाकल्याने दुधाचा संसर्ग होतो. भगवान शंकराची पूजा करताना शंकराला पंचामृताने स्नान घालावे. शिवलिंगावर जल अर्पण करावे. शेवटी शिवलिंगावर जल अर्पण केल्यावरच तुम्ही केलेला जलाभिषेक पूर्ण मानला जाईल. भगवान शंकराची पूजा करताना चुकूनही त्यांना कुंकू किंवा टिळा लावू नका. भोलेनाथांना टिळा लावण्यासाठी चंदनाचा वापर करणे उत्तम मानले जाते. ज्या लोकांनी भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचा उपवास केला आहे त्यांनी हे लक्षात ठेवावे की पूजेनंतर कधीही शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा करू नये. जिथे दूध वाहते तिथे थांबा आणि परत या. महादेवाला खुश करण्यासाठी कोणत्या गोष्टी अर्पण कराव्या? भोलेनाथाला तांदूळ अर्पण करावे. त्यामुळे लोकांच्या जीवनात धनाचा वर्षाव होतो आणि गरिबी दूर होते. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील पाप नष्ट करायचे असल्यास महादेवाला तीळ अर्पण करावे. घर आणि जीवनात सुख समृद्धी आणण्यासाठी जवस अर्पण केले पाहिजे. संतान प्राप्तीसाठी महादेवाला गहू अर्पण करावे. महादेवाला प्रसाद अर्पण केल्यानंतर त्याचे गरिबामध्ये वाटप करावे. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी डमरू वाजवावा. ज्याच्या घरात बरेच जण सारखे आजारी असतात त्यांनी शंकराला पाणी वाहावे. भोग आणि मोक्ष प्राप्तीसाठी शंकराला गंगाजल अर्पण करावे. असे करावे सोमवारचे व्रत. धार्मिक श्रद्धेनुसार सोमवारी सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. शिवलिंगाचा जलाभिषेक आपल्या घरी किंवा जवळच्या शिवमंदिरात करू शकता. या दरम्यान bhagwan shiv आणि माता पार्वतीची मनापासून पूजा करा आणि यथायोग्य पूजा करा आणि व्रतकथा ऐका. सोमवारच्या उपवासात एकाच वेळी अन्न घेणे योग्य मानले जाते, पण तुम्ही फलाहार घेऊ शकता.